हां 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 त्या संदर्भात आम्ही सांगितलं की बाबा खूप काम करणार आहे, तर यांचं का ता काम दाखवा आणि आमच्याकडनं हजार रुपये घेऊन पोटनिवडणूक झाली. तो एक अपघात होता, परंतु तो पराभव झाला पराभव झाला असं जरी वाटत असले तरी साडेबासष्ट हजार मतं ही मला मिळाली होती. दहा हजार मतांनीच माझा पराभव झाला. पोटनिवडणूक झाली, तो एक अपघात होता, कधीतरी अपघात होत असतो. त्यावेळेस आमच्या ज्या विद्यमान आमदार होत्या त्या दिवंगत झाल्यानंतर ती निवडणूक पोटनिवडणूक एक महिन्याने लगेच लागली. त्यामुळं पक्ष त्या तयारीत नव्हता, आम्ही त्या सदम्यात होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही ताई गेल्यानंतर एक महिनाभर कुठल्याही पद्धतीचं राजकीय काम करायचं नाही असं ठरवलेलं होतं. आणि एक महिन्यानंतर दुसऱ्या दिवशी निवडणूक लागली, तयारी करायला वेळ नव्हता. समोरचे व्यक्ती ही पहिल्या दिवसापासून विधानसभा झाल्यापासूनच किंवा त्याच्या आधी दोनदा निवडणूक लढल्यामुळे त्या पद्धतीची त्यांची विरोधकांची तय पूर्वतयारी त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून होती. त्यामुळे आम्हाला वेळ न मिळाल्यामुळे त्यावेळेस आमचा पराभव झाला. आम्ही लोकांपर्यंत पोचू शकलो नाही काय कमी पिरियडमध्ये. त्यामुळं शेवट कधीतरी जनतेपर्यंत पोचणं हे एक आवश्यक असतं. आम्हाला सगळ्यांपर्यंत पोचता नाही आलं, त्यामुळं जनतेने जो दिलेला कौल आहे तो आम्ही विनम्रपणे स्वीकारला. परंतु तो पराभव झाला पराभव झाला असं जरी वाटत असले तरी साडेबासष्ट हजार मतं ही मला मिळाली होती. दहा हजार मतांनीच माझा पराभव झाला. आणि त्यावेळेस सगळं पक्ष एकत्र आले, वेगळ्या त्याला एक किनार होती त्या सगळ्या निवडणुकीच्या वेळेस, थोडीशी सहानुभूती होती की बाबा ते धनुष्यबाणाचं चिन्ह वगैरे असं त्या सगळ्या सगळ्या गोष्टींचं संमिश्र त्या ह्याच्यात ती प्रतिक्रिया आली आणि आमचा पराभव झाला, तो आम्ही विनम्रपणे स्वीकारला. परंतु त्याच्यानंतर दोन दिवसानंतरच आम्ही दोन मार्चला निकाल लागल्यानंतर पाच मार्चपासून आम्ही कामाला लागलो. गेली तेरा महिने झालं सातत्याने प्रत्येक प्रभागामध्ये रोज सकाळी बसणे, त्या ठिकाणच्या समस्या समजून घेणे, आपल्या शक्तीनुसार आपल्या क्षमतेनुसार स्थानिक स्वराज्य संस्था असेल, राज्य शासन असेल, अजून अन्य आरोग्यासंदर्भातल्या कंप्लेंट्स असतील, काय असतील, काय वेगळ्या चॅरिटीच्या माध्यमातून असेल, ज्या ज्या प्रश्न घेऊन नागरिक आमच्यापर्यंत येईल त्या नागरिकांच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केला. त्या माध्यमातून गेली वर्षभरात जवळजवळ अडीच हजार वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी, म्हणजे अडीच हजार व्यक्तींचं नाही, त्याच्यात अनेक सोसायटी आहेत की म्हणजे शे दोनशे पाचशे सोसायटी असतील त्यांच्या तक्रारी असतील, म्हणजे क कामांच्या हजारो नागरिकांची कामं आम्ही अडीच हजार तक्रारींच्या माध्यमातून मार्गी लावली. हां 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 त्या संदर्भात आम्ही सांगितलं की बाबा खूप काम करणार आहे, तर यांचं का ता काम दाखवा आणि आमच्याकडनं हजार रुपये घेऊन जावा.